नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Lakshya sarkari nokari या एज्युकेशनल चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आज आपण बघा Police bharti, आरोग्य भरती, रेल्वे भरती, कारागृह भरती दोन हजार चोवीससाठी बघा महत्त्वाचे अतिसंभाव्य चालू घडामोडीचे प्रश्न आपण यामध्ये कव्हर केले आहेत. आजचा आपला पाठ आहे बघा साठवा. या साठव्या पार्टमध्ये आपण जे काही अकरा मार्च दोन हजार चोवीसचे जेवढे काही प्रश्न बनतील ते सर्व आपण या व्हिडिओमध्ये कव्हर केले आहेत. तरी व्हिडिओ आपण शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. याचा जर तुम्हाला पी डी एफ हवे असेल तर बघा टेलिग्राम चॅनलची लिंक दिली आहे मी डिस्क्रिप्शनमध्ये, तेथून तुम्ही ते डाउनलोड करू शकता. पहिला प्रश्न बघा अतिशय महत्त्वाचा आहे, याला स्टार मार्क करून ठेवा. दोन हजार चोवीसमध्ये सर्वोत्कृष्ट अभिनेत्याचा ऑस्कर पुरस्कार बघा कोणास प्रदान करण्यात आला? तर योग्य उत्तर आहे बघा पर्याय अ, सिलियन मर्फी यांना दोन हजार चोवीसमध्ये सर्वोत्कृष्ट अभिनेत्याचा ऑस्कर पुरस्कार हा प्रदान करण्यात आला. तर नुकतंच शहाण्णवे अकादमी पुरस्कार सोहळा हा बघा संपन्न झाला. अकादमी म्हणजे ऑस्कर पुरस्कार हा जो सोहळा आहे बघा शहाण्णवा, तो सोहळा बघा काही दिवसांपूर्वी पार पडला. तर याचे सूत्रसंचलन कोणी केले होते? तर बघा जिमी किमेल यांनी याचे सूत्रसंचलन केले होते. कितव्यांदा? तर चौथ्यांदा. आता आपण या पुरस्काराबद्दल जरा माहिती पाहूया. तर बघा सर्वोत्कृष्ट अभिनेत्याचा पुरस्कार सिलियन मर्फी यांना प्रदान करण्यात आला. तर या सिलियन मर्फीने कोणत्या चित्रपटात काम केले होते? तर बघा ओपनहायमर या चित्रपटासाठी बघा सिलियन मर्फी यांना सर्वोत्कृष्ट अभिनेत्याचा ऑस्कर पुरस्कार हा प्रदान करण्यात आला. हा झाला अभिनेता. तर अभिनेत्रीचा पुरस्कार कोणास प्रदान करण्यात आला? तर एमी स्टोन. एमी स्टोन यांना अभिनेत्रीचा ऑस्कर पुरस्कार हा प्रदान करण्यात आला. कोणत्या चित्रपटातील अभिनयासाठी? तर पुअर थिंग्स, पुअर थिंग्स या चित्रपटातील अभिनयासाठी. त्यानंतर सर्वोत्कृष्ट चित्रपटाचा पुरस्कार कोणास प्रदान करण्यात आला? तर ओपनहायमर, ओपनहायमर याला प्रदान करण्यात आला. या ओपनहायमरचा बघा या ऑस्कर सोहळ्यामध्ये डंका वाजला आहे. यामध्ये सात पुरस्कार हे ओपनहायमरने जिंकले आहेत, सर्वाधिक सात. त्यानंतर सर्वोत्कृष्ट अभिनेता आपला दिग्दर्शकचा ऑस्कर पुरस्कार कोणास प्रदान करण्यात आला? तर क्रिस्टोफर नोलन यांना सर्वोत्कृष्ट दिग्दर्शकाचा ऑस्कर पुरस्कार प्रदान करण्यात आला. अभिनेता सिलियन मर्फी, दिग्दर्शक क्रिस्टोफर नोलन आणि अभिनेत्री एमी स्टोन. आता जरासं थोडी वेगळी माहिती पाहूया. तर बघा बार्बी या चित्रपटातील what was I made for या गाण्यासाठी बघा बिली इलिशला सर्वोत्कृष्ट ओरिजिनल गाण्याचा पुरस्कार हा प्रदान करण्यात आला. त्यानंतर लाईव्ह ॲक्शन शॉर्ट फिल्मसाठी the wonderful story of Henry शुगरला हा ऑस्कर पुरस्कार मिळाला. त्यानंतर सर्वोत्कृष्ट आंतरराष्ट्रीय चित्रपटाचा पुरस्कार the zone of interest the zone of interest याला प्रदान करण्यात आला. त्यानंतर डॉक्युमेंटरी शॉर्ट फिल्मचा पुरस्कार the last repair shop the last repair shop याला प्रदान करण्यात आला. तर हे स ऑस्कर पुरस्कार जो सोहळा आहे बघा, याची सुरुवात कोणत्या वर्षी झाली? तर एकोणीसशे एकोणतीस साली एकोणीसशे एकोणतीस साली याची सुरुवात झाली आहे. एकोणीसशे एकोणतीस साली बघा हा ऑस्कर सोहळा होता तो जगभर प्रक्षेपित प्रक्षेपित केला जात नव्हता. हे प्रक्ष जगभर प्रक्षेपित केव्हापासून करण्यात आला? तर एकोणीसशे एकोणसत्तर एकोणीसशे एकोणसत्तरपासून हा ऑस्कर पुरस्कार सोहळा जगभर प्रक्षेपित करण्यात आला आहे. हा पुरस्कार सोहळा आयोजन कोण पुरस्कार सोहळ्याचे आयोजन किंवा हा पुरस्कार कोण प्रदान करतो? तर अमेरिकेतील Academy of Motion Picture Arts and Science यामार्फत हा ऑस्कर पुरस्कार हा बघा प्रदान केला जातो. पुढचा दुसरा प्रश्न आहे, एकाहत्तराव्या मिस वर्ल्ड दोन हजार चोवीसमध्ये ह्युमॅनिटेरियन पुरस्काराने कोणास गौरविण्यात आले? तर योग्य उत्तर आहे बघा पर्याय ब, नीता अंबानी. नीता अंबानी यांना एकाहत्तराव्या मिस वर्ल्ड दोन हजार चोवीस स्पर्धेमध्ये ह्युमॅनिटेरियन पुरस्काराने गौरविण्यात आले. एकाहत्तरावी मिस वर्ल्ड स्पर्धा कोणत्या ठिकाणी आयोजित करण्यात आली होती? तर बघा भारतामध्ये भारतामध्ये याचे आयोजन करण्यात आले होते. किती वर्षांनी? तर अठ्ठावीस वर्षांनी याचे आयोजन करण्यात आले होते. भारतामध्ये कोठे? तर बघा महाराष्ट्रातील मुंबई या ठिकाणी जिओ वर्ल्ड सेंटरमध्ये जिओ वर्ल्ड सेंटरमध्ये याचे आयोजन करण्यात आले होते. तर मिस वर्ल्ड हा किताब भारतातील किती जणांनी जिंकला आहे? तर बघा सहा जणांनी आतापर्यंत मिस वर्ल्ड हा किताब जिंकला आहे भारतातील. तर पहिली भारतीय कोण आहे? तर बघा रीटा फारिया. रीटा फारिया ही पहिली भारतीय आहे ज्यांनी एकोणीसशे सहासष्ट साली हा मिस वर्ल्डचा किताब हा जिंकला आहे. त्यानंतर दुसरी कोण आहे? तर ऐश्वर्या राय यांनी एकोणीसशे चौऱ्याण्णव साली जिंकला आहे. आता तिसरी पाहूया. तिसरी डायना हेडन एकोणीसशे सत्त्याण्णव, चौथी आहे युक्ता मुखी एकोणीसशे नव्याण्णव, प्रियंका चोपडा आहे पाचवी दोन हजार साली दोन हजार सहा आपलं दोन हजार साली यांनी मिस वर्ल्ड हा जिंकला आहे. त्यानंतर सहावी आहे मानुषी छिल्लर. तर मानुषी छिल्लर यांनी दोन हजार सतरा साली हा मिस वर्ल्ड किताब हा जिंकला आहे. आता पर्यायाबद्दल माहिती पाहूया. तर पर्याय क आहे बघा क्रिस्टिना पिस्कोवा. तर क्रिस्टिना पिस्कोवा या बघा दोन हजार चोवीसच्या एकाहत्तराव्या मिस वर्ल्ड बनल्या आहेत. क्रिस्टिना पिस्कोवा दोन हजार चोवीस. या अगोदर दोन हजार एकवीस साली पार पडली होती. तर दोन हजार एकवीस साली मिस वर्ल्ड कोण बनली होती? तर बघा कॅरोलिना बिएलास्का. कॅरोलिना बिएलास्का ही बघा दोन हजार एकवीसची मिस वर्ल्ड ही विजेता आहे. तर मिस युनिव्हर्स कोण आहे दोन हजार तेवीसची? तर बघा शेनिस पॅलासिओस शेनिस पॅलासिओस ही दोन हजार तेवीसची मिस युनिव्हर्स बनली आहे. त्यानंतर दोन हजार बावीसची कोण आहे? तर आर्बोनी गॅब्रियल ही दोन हजार बावीसची आहे मिस युनिव्हर्स. तिसरा प्रश्न आहे, I C C क्रिकेटच्या तिन्ही फॉर्मॅटमध्ये पहिल्या क्रमांकावर कोणता देश आला आहे? तर योग्य उत्तर आहे बघा पै पर्याय ड, आपला भारताचा जो काही संघ आहे तो बघा I C C क्रिकेटच्या तिन्ही फॉर्मॅटमध्ये पहिल्या क्रमांकावर आला आहे. तिन्ही फॉर्मॅट म्हणजे मध्ये बघा T twenty, O D I आणि टेस्ट या तिन्ही फॉर्मॅटमध्ये बघा भारत हा पहिल्या क्रमांकावर आला आहे. चौथा प्रश्न आहे, दहा हजार वर्षे जुनी कातळशिल्प महाराष्ट्रात कोठे आढळली आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय ड, रत्नागिरी या ठिकाणी बघा दहा व दहा हजार वर्षे जुनी कातळशिल्प ही बघा आढळली आहे. तर काही दिवसांपूर्वी बघा बारसू राजापूर तालुका व चवे रत्नागिरी तालुका येथील कातळ खोदचित्रांना राज्य शासनाने राज्य संरक्षित स्मारकाचा दर्जा देखील दिला आहे. पाचवा प्रश्न आहे, नरेंद्र मोदी यांच्या हस्ते महतारी वंदना योजनेचा शुभारंभ कोणत्या राज्यात करण्यात आला? योग्य उत्तर आहे पर्याय क, छत्तीसगड या राज्यामध्ये नरेंद्र मोदी यांच्या हस्ते महतारी वंदना योजनेचा शुभारंभ हा करण्यात आला आहे. प्रश्न विचारला जाऊ शकतो, I am P प्रश्न आहे. कोणाच्या हस्ते? तर नरेंद्र मोदी यांच्या हस्ते शुभारंभ करण्यात आला. छत्तीसगडचे सध्याचे मुख्यमंत्री कोण आहेत? तर विष्णू देव साय. सहावा प्रश्न आहे, भारतीय पॅरा ऑलिम्पिक संघटनेचे अध्यक्ष कोण बनले आहेत? योग्य उत्तर आहे पर्याय अ, देवेंद्र झांझरिया हे भारतीय पॅरा ऑलिम्पिक संघटनेचे अध्यक्ष बनले आहेत. पर्याय क आहे पी टी उषा. तर पी टी उषा ह्या बघा भारतीय ऑलिम्पिक संघटनेचे अध्यक्ष आहेत पी टी उषा. भारतीय ऑलिम्पिक संघटना पी टी आणि पॅरा ऑलिम्पिक संघटना देवेंद्र झांझरिया. त्यानंतर पर्याय ड आहे रॉजर बिनी. तर रॉजर बिनी हे बघा B C C I B C C आयचे अध्यक्ष आहेत रॉजर बिनी. त्यानंतर पर्याय ब आहे कल्याण चौबे. तर कल्याण चौबे हे बघा भारतीय फुटबॉल फेडरेशनचे अध्यक्ष आहेत. भारतीय फुटबॉल फेडरेशनचे अध्यक्ष हे कल्याण चौबे आहेत. पुढचा प्रश्न आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे सातवा, सेला टनेलचे उद्घाटन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते कोणत्या राज्यात करण्यात आले? तर योग्य उत्तर आहे बघा पर्याय अ, अरुणाचल प्रदेश. अरुणाचल प्रदेश या राज्यामध्ये बघा सेला टनेलचे उद्घाटन हे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते नुकतंच करण्यात आले आहे. आता याची माहिती पाहूया. तर याचे काम कोणाद्वारे करण्यात आले? तर बघा बॉर्डर रोड ऑर्गनायझेशन, बॉर्डर रोड ऑर्गनायझेशन याद्वारे बघा याचे काम करण्यात आले. याची निर्मिती केव्हा करण्यात आली होती बॉर्डर रोड ऑर्गनायझेशनची? तर बघा स्थापना सॉरी तर स्थापना ही बघा सात मे एकोणीसशे साठ साली B R O border road ऑर्गनायझेशनची बघा स्थापना करण्यात आली होती. मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? तर नवी दिल्ली या ठिकाणी याचे मुख्यालय आहे. महासंचालक कोण आहेत? लेफ्टनंट जनरल रघु श्रीनिवासन याचे लेफ्टनंट आपलं महासंचालक आहेत. आता सेला टनेलबाबत थोडीशी माहिती पाहूया. तर सेला टनेल हा कोणत्या राज्यात आहे? तर अरुणाचल प्रदेश या राज्यामध्ये आहे. आणि यामुळे बघा आसामला थेट अरुणाचल प्रदेशशी जोडता येणार आहे. आसामला थेट अरुणाचल प्रदेशातील तवांगशी तवांगशी जोडता येणार आहे. हे जे काही तवांग शहर आहे ते चीनची सीमा बघा पस्तीस किलोमीटर अंतरावर आहे. तवांगपासून चीनची सीमा पस्तीस किलोमीटर अंतरावर आहे. हा सेला टनेल बघा तेरा हजार फूट उंचीवर बांधण्यात आला आहे. किती हजार फूट? तर तेरा हजार फूट उंचीवर हा सेला टनेल हा बांध बांधण्यात आला आहे. याला खर्च किती आला आहे? तर सुमारे बघा आठशे पंचवीस कोटी आठशे पंचवीस कोटी एवढा याला खर्च आला आहे. तर अरुणाचल प्रदेशचे सध्याचे मुख्यमंत्री कोण आहेत? पेमा खांडू हे अरुणाचल प्रदेशचे सध्याचे मुख्यमंत्री आहेत. राजधानी आहे इटानगर. आता पर्यायाबद्दल माहिती पाहूया. तर पर्याय क आहे बघा जम्मू आणि काश्मीर. तर जम्मू आणि काश्मीर या ठिकाणी बघा नुकतंच बा जगातील सर्वात रेल्वे उं जगातील सर्वात उंच रेल्वे ब्रिज जो काही चिनाब ब्रिज आहे बघा, जगातील सर्वात उंच रेल्वे ब्रिज हा याचे उद्घाटन बघा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते जम्मू आणि काश्मीर या केंद्रशासित प्रदेशामध्ये करण्यात आले. त्यानंतर पर्याय ब आहे बघा महाराष्ट्र. तर महाराष्ट्र राज्यामध्ये बघा भारतातील सर्वात लांब सागरी सेतू जो काही अटल सेतू आहे बघा शिवडी न्हावा शेवा, तर याचे उद्घाटन बघा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते महाराष्ट्रातील मुंबई या ठिकाणी बघा करण्यात आले. भारतातील सर्वात लांब सागरी सेतू याला नाव कोणाचे देण्यात आले आहे? तर बघा अटल बिहारी वाजपेयी आणि याचेच उद्घाटन महाराष्ट्रामध्ये करण्यात आले पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते. त्यानंतर कोस्टल रोडचे देखील उद्घाटन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते देखील करण्यात आले. पर्याय ड आहे गुजरात. तर गुजरात राज्यामध्ये बघा भारतातील सर्वात लांब केबल स्टेड पूल ज्याला नाव आहे बघा सुदर्शन सेतू असे देण्यात आले आहे. तर याचे उद्घाटन बघा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते गुजरात या राज्यामध्ये करण्यात आले.
आठवा प्रश्न आहे, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते लचित बोरफुकन यांच्या एकशे पंचवीस फूट उंच पुतळ्याचे अनावरण कोणत्या राज्यात करण्यात आले आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय ब आसाम. आसाम या राज्यामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते लचित बोरफुकन यांच्या एकशे पंचवीस फूट पुत उंच पुतळ्याचे अनावरण हे करण्यात आले आहे. कोणाच्या हस्ते? तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते. कोणत्या ठिकाणी? जोरहाट. जोरहाट या ठिकाणी याचे उद्घाटन करण्यात आले आहे. याची पायाभरणी कोणत्या वर्षी करण्यात आली होती? तर दोन हजार बावीस साली. कोणाच्या हस्ते? तर रामनाथ कोविंद यांच्या हस्ते याची पायाभरणी केली करण्यात आली होती. याला दुसरंच नाव काय दिल्या देण्यात येईल? तर बघा स्टॅच्यू ऑफ वेलर. लचित बोरफुकन जो काही पुतळा आहे त्याचे दुसरे नाव स्टॅच्यू ऑफ वेलर. आता पर्याय अ आहे बघा तेलंगणा. तर तेलंगणा राज्यामध्ये बघा नुकतंच महाराणा प्रताप यांच्या एकवीस फूट उंच पुतळ्याचे अनावरण बघा तेलंगणा या राज्यामध्ये करण्यात आले. त्यानंतर पर्याय क आपलं पर्याय ड आहे उत्तराखंड डेहराडून. तर डेहराडून या ठिकाणी बघा भारताचे पहिले C D S general Bipin Rawat यांच्या पुतळ्याचे अनावरण उत्तराखंड येथील डेहराडून या ठिकाणी करण्यात आले. पर्याय क आहे आंध्र प्रदेश. तर आंध्र प्रदेश या राज्यामध्ये बघा विजयवाडा या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या बघा सर्वात उंच पुतळा दोनशे सहा फूट याचे अनावरण बघा आंध्र प्रदेश या ठिकाणी आंध्र प्रदेशमधील विजयवाडा या ठिकाणी करण्यात आले. नववा प्रश्न आहे, यशवंतराव चव्हाण राष्ट्रीय पुरस्कार दोन हजार तेवीस कोणाला जाहीर करण्यात आला आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय क सौम्या स्वामीनाथन यांना यशवंतराव चव्हाण राष्ट्रीय पुरस्कार दोन हजार तेवीस हा बघा जाहीर करण्यात आला आहे. तर पर्याय क ड आहे रवींद्र शोभने. रवींद्र शोभने यांना विंदा करंदीकर जीवनगौरव पुरस्कार हा बघा प्रदान करण्यात आला. पर्याय अ आहे यतीन भास्कर दुग्गल. तर यतीन भास्कर दुग्गल यांना बघा राष्ट्रीय युवा संसद महोत्सव दोन हजार चोवीसमध्ये प्रथम पारितोषिक बघा मिळाले आहे यतीन भास्कर दुग्गल यांना. पर्याय ब आहे उदयन मीमांसक. तर उदयन मीमांसक यांना महाराष्ट्र राज्य अखिल भारतीय हिंदी सेवा पुरस्कार हा उदयन मीमांसक यांना प्रदान करण्यात आला आहे. दहावा प्रश्न आहे, महिला premier league W P L hat-trick घेणारी पहिली भारतीय खेळाडू कोण बनली आहे? तर योग्य उत्तर बघा पर्याय अ दीप्ती शर्मा. ही बघा महिला प्रीमियर लीग म्हणजे डब्ल्यू पी एलमध्ये हॅट्रिक घेणारी पहिली भारतीय खेळाडू बनली आहे.
डब्ल्यू पी एलचे कितवे संस्करण सध्या सुरू आहे? तर बघा दुसरे संस्करण हे डब्ल्यू पी एलचे सुरू आहे. पहिले संस्करण कोणत्या संघाने जिंकले होते? तर मुंबई इंडियन्स. मुंबई इंडियन्सने बघा पहिले संस्करण जिंकले होते. अकरावा प्रश्न आहे, केंद्र सरकारने देशामध्ये खालीलपैकी कोणता कायदा लागू केला आहे? तर योग्य उत्तर आहे बघा पर्याय ब C A A. C A हे हा जो काही कायदा आहे बघा तर तो केंद्र सरकारने देशामध्ये नुकतंच लागू केला आहे. बारावा प्रश्न आहे, I C C पुरुष टी ट्वेंटी क्रिकेट विश्वचषक दोन हजार चोवीस कोणत्या देशात होणार आहे? तर योग्य उत्तर बघा पर्याय क वेस्ट इंडिज आणि अमेरिका या दोन देशांमध्ये बघा I C C पुरुष टी ट्वेंटी क्रिकेट विश्वचषक दोन हजार चोवीस हा बघा होणार आहे. तेरावा प्रश्न आहे, मुंबईच्या कोस्टल रोडच्या एका मार्गिकेचे उद्घाटन कोणाच्या हस्ते करण्यात आले? तर पर्याय क महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते मुंबईच्या कोस्टल रोडच्या एका मार्गिकेचे उद्घाटन करण्यात आले आहे. यावेळी बघा कोण कोण हजर होते? तर महाराष्ट्राचे दोन्ही उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री हे हजर होते. चौदावा प्रश्न आहे, टेस्ट क्रिकेटमध्ये आर अश्विनने किती वेळा पाच बळी घेण्याचा विक्रम केला आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय ब छत्तीस वेळा टेस्ट क्रिकेटमध्ये बघा आर अश्विनने पाच बळी घेण्याचा विश्वविक्रम केला आहे. तर एका डावात पाच बळी सर्वाधिक वेळा घेणारा गोलंदाजाच्या यादीमध्ये अश्विनने कितवे स्थान पटकावले आहे? तर बघा चौथे स्थान. चौथे स्थान बघा पाच वेळा सर्वाधिक सर्व पाच बळी घेणारा सर्वाधिक वेळा गोलंदाजाच्या यादीमध्ये चौथ्या क्रमांकावर हा अश्विन आला आहे. त्यानंतर पाचशे विकेट घेणारा कितवा भारतीय ब-, गोलंदाज बनला आहे? तर बघा दुसरा, पाचशे विकेट घेणारा दुसरा भारतीय गोलंदाज हा अश्विन बनला आहे टेस्ट क्रिकेटमध्ये. तर सर्वाधिक वेळा सर्वाधिक विकेट घेणारा भारतातील पहिला गोलंदाज कोण आहे? तर अनिल कुंबळे. अनिल कुंबळे हा बघा सर्वाधिक टेस्टमध्ये विकेट घेणारा गोलंदाज आहे आणि दुसरा कोण बनला आहे? तर रविचंद्रन अश्विन. पंधरावा प्रश्न आहे, युरोपियन फ्री ट्रेड असोसिएशनच्या किती देशांसोबत भारताने मुक्त व्यापार करार केला आहे? तर योग्य उत्तर बघा पर्याय ड चार. युरोपियन फ्री ट्रेड असोसिएशनच्या चार देशांसोबत भारताने मुक्त व्यापार करार हा केला आहे. यामध्ये कोणाचा समावेश आहे? तर बघा नॉर्वे, स्वित्झर्लंड, आईसलँड आणि भारत. नॉर्वे, स्वित्झर्लंड, आईसलँड आणि भारत.
या करारांतर्गत देशात बघा दहा लाख नोकऱ्या दहा लाख नोकऱ्या या बघा उपलब्ध होणार आहेत. आणि या करारांतर्गत पुढील पंधरा वर्षात शंभर अब्ज डॉलर्सची गुंतवणूक ही बघा करण्यात येणार आहे. हा जो काही युरोपियन फ्री ट्रेड असोसिएशनचा करार आहे बघा तो कोणत्या ठिकाणी करण्यात आला? तर बघा भारतातील नवी दिल्ली नवी दिल्ली या ठिकाणी हा करार बघा करण्यात आला आहे. सोळावा प्रश्न आहे, भारताच्या चिराग शेट्टी आणि सात्विक साईराज रँकीरेड्डी यांनी कोणत्या बॅडमिंटन स्पर्धेचे पुरुष दुहेरीचे विजेतेपद पटकावले आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय क फ्रेंच ओपन. फ्रेंच ओपनचे बघा चिराग शेट्टी आणि सात्विक साईराज रँकीरेड्डी यांनी बॅडमिंटन स्पर्धेचे पुरुष दुहेरीचे विजेतेपद हे पटकावले आहे. हे यांचे कितवे विजेतेपद आहे? तर बघा दुसरे दुसरे विजेतेपद यांनी पटकावले आहे पुरुष दुहेरीचे. तर पर्याय आहे बघा ऑस्ट्रेलियन ओपन. तर ऑस्ट्रेलियन ओपनचे नुकतंच पुरुष दुहेरीचे विजेतेपद कोणी पटकावले? तर बघा रोहन बोपन्ना आणि मॅथ्यू एडबे एबडेन. रोहन बोपन्ना व मॅथ्यू एबडेन यांनी बघा ऑस्ट्रेलियन ओपन पुरुष दुहेरीचे विजेतेपद पटकावले. फ्रेंच ओपनचे चिराग शेट्टी व सात्विक साईराज रँकीरेड्डी यांनी पटकावले. आणि यांनाच बघा दोन हजार तेवीसचा जो काही मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार आहे बघा तो यांनाच चिराग शेट्टी आणि सात्विक साईराज रँकीरेड्डी यांना प्रदान करण्यात आला आहे. मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाचे जे काय बघा सोळा करंट अफेअर्स आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये कव्हर केलेत. तरी व्हिडिओ आपला आपल्याला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगायचे. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत शेअर करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही आहे. जर तुम्हाला याची पी डी एफ हवी असेल तर मी टेलिग्राम चॅनलची लिंक दिली आहे बघा डिस्क्रिप्शनमध्ये, तेथून तुम्ही ते डाउनलोड करू शकता. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.